हॅलो नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. लावलं नाही.
नमस्कार.
आणि ते म्हणले
मला द्या कोथिंबीर.
हॅलो म्हणायचं नाही हाय का? हॅलोच म्हणले अहो मी, जणू फोनच करते मी कोणाला, असं झालं.
हॅलो, कोथिंबीर दे. आमची बायको लय रागावली आहे. होय माया रे,
उद्या
कोणाचे
तुझी आई.
तर बाबा बहिणीनं
नाही नाही औषध
मी तर लय लांब जाणार आहे निघून, लांब.
काय
चांगलं राहून सुद्धा आपला उपयोग नाही.
दुपारनं कामाला गेलता आवी आणि कामावून आल्यावर
हा थांब थांब.
कोथमीर
अगं दुपारचं जाऊन दे.
बाजार आणला तिने ह्या का.
माझी काय चुकी नसताना माझ्या कशाला टेपूर.
आता तुमच्या मॅटर मध्ये आम्ही काय सांगावं, आम्ही वादी व्हावं?
आमचा मॅटर आहे का?
हा
वाद व्हायचं काय समज आहे?
सासू बोलली की वादीन होती म्हणून आम्ही बोलतो का काय?
मग म्हणून मी दिसणार नाही तुम्हाला लांब देऊ, लांब राहा.
आम्ही गप आपला ऐकतो, आम्ही नाही बोलत काय.
बारशेला होय बारशेला जातो, बारशेला कामाला जाऊ दे मरू दे.
तर काय ना मस्त पैकी असा बाजार आणलाय.
किती मी चांगलं वागलं तरी माझ्यापाशी काय आहे?
आज
चांगला सत्यांना
आज आठ दिवसा मी आलती, आठ दिवस झाला आज योगी टाकून आलेले मी. मग बाजार बिजार काय आणला नव्हता. आता उद्यापासून ते जायचंय कामाला.
हा लय बाजार टमाटे दे दोन, कोथिंबीर दे.
तर तेव्हा का त्याने आपलं काम करून आला. किती आलत पैसे त्याला, तेवढ्या का बाजार घेऊन आला. अं, मेथीची भाजी आणली, कोथमीर आणली, मुळं आणलं मुळं.
दे की
आणि निकी बापू हाताने निकी
हातान नसतो घेत मी,
का.
तू दे.
तर ह्या काय ह्या मध्येच आलंय काहीतरी,
हा मला शनिवार घालतो सारखा
ती म्हणतोय कोथमीर दे कालवणाला.
दे.
तर मी नाही म्हणते हाताने, तर ते म्हणतो हाताने नको, वड्या करायच्या त्या आम्हाला.
अयो कसले आणले कोथमीर, हात आज मोठे तोडली.
हम्म.
<laughs> अरे देवा,
तोडली
जमते का ते?
वड्या करायच्या तर.
नको मला एवढे
हम्म. तर काय रागला दिली त्याला हाताला नाही म्हणते तर नेहना.
मस्त नेट मी टमाटे
किती देव तांबाटी, एक का दोन?
दोन दे, दोन लालगिरी.
हा
देखी बोल.
लाल ग कुठं आहे?
हिरवा कशाने आणलाय ना?
होतं येतं
आठ दिवस राहते ते.
होतं येतं.
आणला असा बाजार बघा आली ना. ही टमाटर खराब व्हायला का? तू लगेच टाकणार आहे का?
हम्म. हम्म.
मग ही नाही.
काय तो पण आहे ग.
अरे ते खराब होईल र.
हम्म. नाश करील होय टमाटर.
नाश्ता नाही त्याचं बोट दिगल बोट.
हम्म. का अवघड आहे गड्या.
अरे तू लगेच टाकणार आहे र म्हणून मी म्हणते टाक.
चॅप्टर आहे की तो सुद्धा. हम्म.
अरे आम्ही कवा करणार, आम्हाला ध्यान होईल
चॅप्टर चॅप्टर हे नाचल्याला दिलं हे का हे का.
नाही व. ते ही झालंय त्या बुडाला खराब झालंय.
आ आ गाव बघा व त्यात कापून कापून बघा बरं का आहे ती. हम्म.
नाही ना का
नाही कापून बघा की तुम्ही.
ही निबारच हा एवढा असा चकला जाईल. तू लगेच टाकणार आहे म्हणून म्हणलं घेऊन जा.
होय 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 आव होय <laughs> कराय तुमचं.
हो का?
<laughs>
हाय का चेष्टाच करतोय का नाही माझी? मस्करी करतोय मस्करी माझी. आता तो लगेच कालवना टाकणार आहे भावा बहिणींना.
काय
मग त्याला म्हणलं तिने आता आम्ही कवा टाकणार, आम्हाला ध्यान होईल तेव्हा आम्ही करणार.
हम्म.
बटाटा बटाटा टाकला काय
बोल क्या बाबा. हम्म. हॅलो.
खायचं
भाव बनवलं गेलतो गेलतो भरायला गोच म्हणजे.
बरोबर मी येतोय बघा त्या.
मुरगास मुरगास
हा ते गेलतो बरा भरायला गेलतो बघा मोरगाव. आता काय तर पैसे भाव बनवून आणला बाजार.
बरोबर चालतंय चालतंय.
आता म्हणलं उरच्याला कामाला जायला लागेल असं तसं होतो होतो बा घरी घरी होतो भाव बनवून.
होय. बरोबर चालतंय.
म्हणलं बसलं म्हणलं तेवढं कोण दिसलं म्हणलं पैसे पाहिजे आपल्याला.
होय लग्याला फोन करतो.
तेवढंच म्हणलं होतं काय
खाली टाक खाली केलं
हो हो.
तेवढं वाचलं काय म्हणलं आणाय बाजार. भाव बनवून बटाटे वांगी कांदे आणलं तर या बाबा बनवून डबऱ्या काय नसल्या मग काय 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 नव्हतं करायला म्हणलं भाजी बिजी नाही हो.
खायचं आपलं हे टिकू टिकू काय करायचं
मी खाणार आहे तुला.
आता? तुला मग म्हणलं होतं दिवसा सकाळ बाजारला जा, तर आता तू कामाला गेल्याला बी माहित नाही
कुणाला?
हॅलो
झालं मला.
हॅलो. काय का?
हा.
गेलतो भाऊ बनवून कामाला. आता आपल्याला द्यायचं पण आहे तेव्हा काय तर कोण द्यायचं आपल्याला खाय पिया.
हॅलो हॅलो
मिरची तिखट आहे का?
हम्म.
हॅलो. अरे जरा कामाला जायचंय म्हणलं. काय? अरे तिकडं काय जाऊ मोहन आता फोन आता आता.
निवडून ठेवलं म्हणजे खराब होत नाही. मग बाजार आणला की लगेच निवडून ठेवते आपला नीटनेटकं.
नाही नाही, लवकर लवकर यायचं आहे.
पैसे पाणी घालवून वगैरे नाश कशाला करायचंय,
येतो का नाही मला सांग फक्त.
मग काय.
म्हणून आपलं निवडून ठेवलं म्हणजे चांगलं असतं लगेच.
आधी धंदा मोठा आहे.
हम्म.
राहायचं काय खरं नाही असं.
आणतो आपला आवेच, मी तर सोडूनच दिलाय बाजार.
मग जाऊ का मी? हा, मग मी जाऊ का एकटा म्हणलं? बरं बरं, चालतंय. ठेवू का?
भाऊ बहिणींनो काम नव्हतं.
मला उठायला
मग एकातला म्हणजे
आड भरून
एक तयार बघा नसतं रे ते म्हणला रोड आमचं ते थोडं काम आहे येतो का
सारखी पोर आहे म्हणत मध्ये मध्ये.
एक गेलतो भरायला बोत तर ना भाऊ बहिणींनो मोरगास ते म्हणला फक्त मला तो हे दिवस पाण्यात उठलो आमच्या म्हणला ते बॅग करतो आज जाऊन आमच्या मी तो थोडा मोरगास
मी की काय खरं आहे त्याला म्हणलं.
म्हणलं बाबा पण ते तेवढं पैसे पाणी तरी येताला तेवढं तरी माळव तरी आणा आणा येताला. गेलतो ना भाऊ चार वाजता गेलो आणाय म्हणजे ते गेलतो कामाला भरायला मोरगास. आलो बघा भाऊ आलो बघा भाऊ भाऊ बहिणीनं सहा वाजता आलो, सहा वाजता घरी, सहा वाजता घरी आलो बघा. निघून बघा गेलो कामाला. कामाला म्हणतोय आला लिंबोला गेलतो, लिंबोला गेलो लिंबगावला.
कच्ची जरा बोट आणले ते पिकली काय तुमच्या ना
कच्ची
पिकलं तरी बी नाही.
पिकला बरं आहे बरं पिकला असले बघा.
हम्म मग कसले असते तिच्यावर आहे.
अयो
म्हणलं तुला यायचं आता तू
ढोबळे मिरची ही
पिकली असते ते.
नाही तर मला तरी जाऊ दे.
ही वांग.
बाबा हो
मी तर जाताना एक किलो वांगी घेतली होती, ते तिकडं जायचं अचानक ठरलं माझं, आणि एक किलो वांगी मस्त पाकी घेतली होती आणि तशीच राहिली इथं. तिकडं न्यायचं ध्यान बी नाही झालं मला. खाल्ली होती जरा करून तुम्ही खाल्ली होती का?
हो, मी माग गाड्या आल्या फेकून दिली.
खरं.
हा.
आबाडझार लागतं.
उद्या काम आलंय, मला जावं लागतंय.
आपे पोरे आबाडझार बोर लागतं, खाऊ नको, आधीच खूप ती धर.
कामाला जावं लागतंय उद्या.
जा की मग, काम केल्याशिवाय काय आहे, जायचं मग जायचं.
जायचंय का मग? हो.
कसं चालू आहे ते टमाटर कुठले
हम्म.
टमाटर कुठले काय करतो?
मटण करायचंय.
मटण आणलंय का?
मग काय, दोन चार किलो.
कर कर मग.
अरे आणलं मग दोन सारखं
काय ना वैताग आला मला लय.
कुठं मला असं खोकला?
मुळ्याची भाजी लय भारी होती.
होते अगं, भाजी नसते त्याचं काय असतं विचार बरं अजून एकदा.
हम्म.
चटणी.
मग भाजीच म्हणतात की कालवणाला सुशिक्षित मध्ये आणि मराठीमध्ये म्हणायचं मुळ्याची चटणी.
हाय हो, भाजी नसते. सुशिक्षित नाही आपला. चटणी नसते व.
हम्म.
आणि मुळं ते तेवढंच होतं.
काय
अजून एकदा नाव आहे त्याला एक.
मुळा, मुळ्याची भाजी केवढ्याला ती मुळं भेटलं?
काय? दहा रुपयाला.
हो.
खरं
हम्म.
लय स्वस्त बाजार होता मग म्हणावं लागलं.
हा, मला माहित असतं व.
हम्म.
तुमच्या पोटी आम्ही जन्म केलाय व.
आपले टमाटर वांगायची वर.
हम्म.
सकाळ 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 लय माग असतो,
महाग असत आहे का ना रावी?
संध्याकाळ स्वस्त.
हम्म. मेवा खाऊन पोट भरतो होय, भाकर नाही होय.
संध्या-
समजतंय पण अहो, काय नाही केलं.
आता आम्ही तर लय भारी हम्म, करणार आहे माझ्यासाठी आणि माझ्यासाठी. पिंकीला सोडून नाही काय. पिंका तर म- लय आजोट घेते होय. येऊ का? होय. हा.
आम्ही काय बोलावं तुमच्यामध्ये?
आता आम्ही काय.
नमस्कार बाबा, भावा बहिणींनो, आलं बा कामाला इथं. बुधभर आलं भावा बहिणींना कामाला, बुधभर आला असलं बुध भरतोय.
काय लागलं पायाला? कुठं पडलं?